ब्लॉगमध्ये मी संकेत आपलं स्वागत करतो. मी आलेलो आहे चांदवड तालुक्यामध्ये रेणुका माता मंदिरात. या मंदिराचा आपण इतिहास बघितला तर 1740 साली अहिल्याबाई होळकरांनी जीर्णोद्धार या मंदिराचा केल्याचा इतिहास आपल्याला कळतो आणि खूप ऐतिहासिक आणि प्राचीन मंदिर आहे आणि या मंदिराला आपण जरूर भेट द्या. या मंदिराच्याच बाजूला असणारं आपण हे धुकमय वातावरण बघतोय आणि याच तिथे चंद्राई मंदिर आहे. त्या चंद्राई मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. या मंदिराला जेव्हा तुम्ही अहिल्याबाई होळकरांच्या काळातील हे मंदिर अतिशय सुंदर असं प्राचीन मंदिर आहे. ज्यावेळेस तुम्ही रेणुका मातेचं दर्शन घ्याल तर याच इथून 1 ते 1.5 किलोमीटर अंतर असणारं इच्छापूर्ती हे गणपती बाप्पांचं मंदिर आहे. अतिशय सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये वसलेलं हे रेणुका मातेचं मंदिर आहे. आपण जरूर या. धन्यवाद.